ठिकाणी केलेलं आहे.
आपले मंत्रिमंडळातील सहकारी छगन भुजबळ यांनी या सगळ्या नाराजी व्यक्त केली आहे.
भुजबळ या ठिकाणी होतं.
त्याबरोबर नारायण राणे देखील म्हणतायत की आम्हाला हे मान्य नाही. अशा पद्धतीची
हे असं आहे की वैयक्तिक प्रत्येकाची भूमिका असू शकते. भुजबळ साहेबांशी मी देखील चर्चा करेन, राणे साहेबांशी करेन. नेमकं काय केलेलं आहे हे त्यांच्या लक्षात आम्ही आणून देऊ. या ठिकाणी अतिशय चांगला सुवर्णमध्य आपण काढलेला आहे की ज्यातनं मराठा समाजाला देखील फायदा झाला पाहिजे आणि इतर कुठल्याही समाजावर अन्याय होऊ नये अशा प्रकारचा मार्ग काढला आहे. त्यामुळे मला असं वाटतं की भुजबळ साहेबांनी देखील कुठेही चिंता करण्याचं कारण नाही आहे. हे सरकार काहीही झालं तरी ओबीसींवर अन्याय होऊच देणार नाही.
साहेब, लोकसभा लोकसभा
मागच्या वेळेचं जे आरक्षण दिलं होतं ते देखील कोर्टात टिकलं नाही आणि आत्ताचं जे आता हे अ, नियम काढला तो देखील कुठंतरी जाऊन पुढे कोर्टात टिकणार नाही असं भुजबळ म्हणतायत.
नाही, पहिली गोष्ट अशी आहे की मागच्या वेळेचं आरक्षण हे उच्च न्यायालयामध्ये टिकलंच होतं, सर्वोच्च न्यायालयामध्ये ते टिकू शकलं नाही.
त्यांनी
आता आम्ही पुन्हा सर्वोच्च न्यायालयात गेलेलो आहोत, पण म्हणजे क्युरेटिव्ह पिटिशन देखील आता आपली हिअरिंगला त्या ठिकाणी घेण्यात येते आहे. पण त्याचवेळी पॅरलली आपण काय प्रयत्न केला आहे तर मागच्या वेळेस ज्या कारणाने सुप्रीम कोर्टाने नाराजी व्यक्त केली किंवा ज्या कारणांवर त्यांनी आपलं आरक्षण फेटाळलं त्या कारणांची मीमांसा करणारा सर्वे हा आपण ऑलरेडी सुरू केलेला आहे. कारण त्यांनी काही तीन चार मुद्दे पॉइंट आउट केले की याच्यावर सर्वे झाला नाही किंवा याच्यावर अधिक सॅम्पल असायला पाहिजे होतं, तर ते आता आपण करतोय. त्यामुळे पॅरलली ते देखील आपलं चाललेलं आहे.
साहेब, लोकसभा मतदारसंघाची काही अदलाबदल होणार आहे का?
एवढ्या लाखोंच्या संख्येमुळं.
आज लग्न करता आलो आपण, आता चला.
Sir, thank you thank you thank you.